नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आज आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहोत. अशी कोणती फळं आहेत जी आपल्या आहारात आपण समावेश केल्याने आपल्याला आपल्या हिमोग्लोबिनला वाढवण्यास मदतगार होणार आहेत, किंवा अशा काही पालेभाज्या आहेत किंवा ड्रायफ्रूटसुद्धा आहेत जे आपण नैसर्गिकरित्याने हिमोग्लोबिन वाढवण्यास आपल्याला मदतगार ठरणार आहेत. तर चला, पहिलं फळ कोणतं आहे ते आपण बघणार आहोत. तर केळी. हो, तुम्हाला दिवसातून एक केळी खायची आहे. ती तुमच्या चेहऱ्याला तसंच वजन वाढवायला आणि हिमोग्लोबिन वाढवण्याससुद्धा मदतगार ठरणार आहे. तर हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी तुम्हाला केळी खायची आहे. केळीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आयरन असते, ज्याचा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. तर दुसरं फळ कोणतं आहे? तर दुसरं फळ आहे आपलं सफरचंद. हो, ॲपल ज्याला आपण म्हणतो. तर सफरचंद खूप महत्त्वाचं आहे तुमचं हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी. हिमोग्लोबिन जर खूप कमी असेल तर तुम्हाला उत्साह राहत नाही किंवा तुम्हाला काही करण्याची क्षमताच उरत नाही, सारखी झोप येते आणि त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होत असतात. आपल्या जर एनर्जी नसेल किंवा आपल्याला सारखा कंटाळा येत असेल तर समजून जायचं की आपल्या शरीरातलं हिमोग्लोबिन कुठेतरी कमी झालेलं आहे आणि ते नैसर्गिकरित्या वाढवण्यासाठी आपण ह्या घरगुती टिप्स केल्या पाहिजे. तर सफरचंदमध्ये असं काय असते जे तुमच्या हिमोग्लोबिनला खूप वाढवण्यास फायदेशीर आहे, ते आहे आयरन. आयरन आणि लोह खूप मोठ्या प्रमाणात सफरचंदमध्ये समाविष्ट केलेले आहे, ज्याने आपले हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी खूप फायदेशीर आहेत. तिसरं फळ असं कोणतं आहे जे आपलं हिमोग्लोबिन झपाट्याने वाढवते, ते आहे डाळिंब. हो, डाळिंब हे तुमचं हिमोग्लोबिनच नाही तर तुमच्या स्किनसाठी, तुमच्या अनेक असे घटक आहेत, डोळ्यांसाठी, तुमच्या शरीरासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. ते आपल्याला डाळिंब जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तर ते जर आपण हिमोग्लोबिन कसं वाढवू शकते, कारण डाळिंबमध्ये असं काय असते ते आपण बघणार आहोत. तर डाळिंबमध्ये आहे सगळ्यात जास्त लोह, कॅल्शियम, फायबर, प्रथिने हे सगळं जे आहे ते तुम्हाला डाळिंबमध्ये मिळणार आहे आणि त्याचे तुम्हाला खूप छान पद्धतीचे फायदेच होणार आहेत. त्यामुळे जर तुमचं हिमोग्लोबिन वाढवायचं असेल तर तुम्हाला डाळिंब खायचंच आहे. त्याच पद्धतीने आपण बघणार आहोत संत्री. हो, संत्री जे आहे ते व्हिटॅमिन सीने भरलेलं असतं. लोह, व्हिटॅमिन सी जेव्हा आपल्या शरीरात वाढतं तेव्हा आपोआप हिमोग्लोबिन वाढण्यास खूप मोठी मदत होते. व्हिटॅमिन सीच्या तुम्ही मोसंबीच नाही तर संत्री, मोसंबी, बेरी, स्ट्रॉबेरी, लिंबू, टमॅटो अशा अनेक घटकांचा समावेश करून त्याच पद्धतीने बीट खूप महत्त्वाचं आहे.
जर तुम्हाला हिमोग्लोबिन वाढवायचंच असेल तर तुम्हाला बीटाचा उपयोग जास्त प्रमाणात घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक छोटीशी रेमेडी मी सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, बीट आणि पालक एकत्र करून घ्यायचे आहे. मिक्सरला छान बारीक करून घ्या आणि त्याचा ज्यूस जर तुम्ही पिला तर तुम्हाला एवढे छान रिझल्ट येणार आहे आणि तुमचं हिमोग्लोबिन कितीही कमी असेल ते अगदी झपाट्याने वाढणार आहे. पण त्याच्यासाठी ह्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला कराव्या लागणार आहेत आणि ह्या छोट्या टिप्स तुम्हाला केल्याने नैसर्गिकरित्या तुम्हाला फायदाच होणार आहे. त्यामुळे ह्या टिप्स ज्या मी सांगत असते त्या तुम्हाला नक्की करायच्या आहेत. तर आपण बघितलं आहे त्याच पद्धतीने पालेभाजीमध्ये सगळ्यात उपयुक्त असते पालक. तुम्हाला मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते की पालक जे आहे ते खूप महत्त्वपूर्ण घटक आपल्या शरीराला पोषण देण्यासाठी आहे. तर हो, हा हिमोग्लोबिन वाढवण्यासाठीही तेवढाच महत्त्वाचा आहे. त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आयरन असतं, लोह असतं आणि अनेक जीवनसत्वांनी जे आहे ते पालक भरलेले आहे. त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा समावेश करायचा आहे. तृणधान्यामध्ये तुम्ही घेऊ शकता मटकी, चवळी किंवा तुम्ही घेऊ शकता अजून अशा काही कडधान्य आहेत जसे चणे आहेत, हरभरे असतात आपले, हरभरे तुम्ही घ्या, सोयाबीन घ्या, याचे तुम्हाला इतके छान रिझल्ट येतात. पण हे तुम्हाला तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करून तुमचं हिमोग्लोबिन नैसर्गिकरित्या वाढवायचं आहे. त्याच पद्धतीने आपण बघणार आहे ड्रायफ्रूट. तर ड्रायफ्रूट आपले जे असतात ते कोणते घेतल्याने आपलं हिमोग्लोबिन लवकरात लवकर वाढू शकते त्या आपण बघू. तर त्यामध्ये आहे बदाम, काजू, अंजीर, खजूर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या छोट्या छोट्या करून तुम्हाला तुमच्या आहारात समाविष्ट करून नैसर्गिकरित्या तुम्हाला हिमोग्लोबिन वाढवायचं आहे. त्याच पद्धतीने तुम्ही सॅलेड, काकडी, अनेक प्रकारचे सॅलेड आपण बघत असतो, ते सॅलेड तुम्ही यूज करा. त्याच पद्धतीने मिल्कशेक हे खूप महत्त्वाचं आहे. तुमचं हिमोग्लोबिन खूप कमी झालं असेल तर तुम्हाला अत्यंत छान अशा पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला मिळू शकतात. तर चला, माझा छोटासा व्हिडिओ हा मी संपवते, पण त्याआधी तुम्ही मला कमेंट करायचे आहे आणि माझं चॅनल नवीन आहे त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा सुंदरशा टिप घेऊन.